हाय, हॅलो, नमस्कार. मी काजल तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तर फायनली तुमच्या सगळ्यांच्या खूप साऱ्या कमेंट आल्या, त्यानंतर आता मी हा व्हिडिओ बनवते की माझी जी शिलाईची जर्नी म्हणा किंवा थोडक्यात माझी स्टोरी, मी कशी आले ह्या फील्डमध्ये, कशी शिकले ते मी तुम्हाला सांगणार आहे. कारण की मला एवढंच वाटतं की ह्याच्यातून काहीतरी मोटिवेशन मिळावं समोरच्याला. तर मला इतके कॉल आले की काही ताईंनी तर मला ना ड्रेससाठी ऑर्डर दिली, कारण त्या स्वतः टेलर आहेत, त्यांचं स्वतः ब्लाऊज शिवतात, पण त्यांना ड्रेस शिवता येत नाही. त्या बोलल्या की क्लास करून आम्हाला ब्लाऊज शिवता येतात पण ड्रेसच शिवता येत नाही आहे, आणि तू तर इतकं काय काय बनवते, ह्यातलं काहीच आम्हाला जमत नाही, फक्त ब्लाऊज एकच एवढंच येतं आहे, दुसरं काही येत नाही. तर त्यांनी त्यांच्यासाठी शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती, त्यांच्या मुलीसाठी ड्रेस माझ्याकडून शिवून घेतलेत. असं बऱ्याच जणांचं असं झालं आहे माझ्यासोबत. तर मी तेच तुम्हाला सांगणार आहे की कसं शिकले, काय शिकले. तर कोणाचे व्हिडिओ बघून शिकले आहे तर मी आधी पण तुम्हाला सांगितलं होतं, पण मी असं एकच प्रॉपर कोणाचे तरी बघितले नाही. आता काय आपण असं सर्च करतो की समजा आपल्याला कटोरी ब्लाऊजचं पण टाकायचं आहे, कटोरी ब्लाऊज कसा शिवायचा, कटिंग अँड स्टिचिंग, तर असं सर्च केल्यावर जो पहिला व्हिडिओ येईल तोच मी बघितलेला आहे, असं काही नाही. पण तेवढाच हा एक दोनच मी व्हिडिओ बघितले होते, जास्तीत जास्त फक्त एक एक दीड दीड तासाचे होते, ते रिपीट तीन तीनदा बघितले, त्याच्या नोट्स काढल्या. तुम्हाला थोडक्यात मी दाखवते, याच्या आधीही दाखवलेलंच आहे त्या व्हिडिओमध्ये, पण तरी आता जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना काय तो व्हिडिओ सापडत नाही आहे, त्याच्यामुळे आता तुमच्यासाठी मी पुन्हा सांगते. तर मी ज्या दिवशी सुरुवात केली होती त्या दिवशी मी हे इथून सुरुवात केली होती. इथं तारीख नाही आहे, नाही तर तुम्हाला तारीख दिली असती. बघा आता मी इथं टक्सचा ब्लाऊज शिवला, तर टक्सची उंचीसाठी रुंदी घ्यायची आणि 1 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं. त्यानंतर <laughs> ही सगळे जे तुम्हाला डायग्राम दिसत आहेत त्या ब्लाऊजच्या डायग्राम आहेत. त्यानंतर मागच्या गळा, आता मागचा गळा इथं लिहिला आहे, तर मागच्या गळ्यासाठी त्यासाठी 1.5 इंचच्या पट्ट्या कापून घ्यायच्या आणि नंतर पट्टीला शिलाई करायची. तर असं खूप म्हणजे मी हे जर तुम्हाला वाचून दाखवलं ना, मी ह्याचं वाटलंच तर तुम्हाला फोटो काढून स्क्रीनवरती टाकेल किंवा कम्युनिटी पोस्टमध्ये टाकेल, जेणेकरून तुम्हाला आयडिया येईल. त्याच्याखाली आता हुक लावणं, आता हुक लावायला सुद्धा मी नोट्स काढल्या होत्या की हुक कसे लावायचे, त्याचा एखादा व्हिडिओ बघितला होता की हुक कसे लावायचे. तर इथं बघा लिहिलं आहे की मोठी पट्टी डाव्या साईडला आणि छोटी पट्टी उजव्या साईडला लावायची, उजव्या साईडला पहिल्यांदा वरच्या साईडने लावायची. असं म्हणजे खूप काय काय असं वेगवेगळं. त्याच्यानंतर माझे चार्ट आहे स्वतःचे, बघा कटोरी blouse chart, blouse cutting chart साईजनुसार. पहिल्यांदा मी वन टक्स क्रॉस पट्टीचा, पहिल्यांदा वन टक्सचा शिवला, त्यानंतर वन टक्स क्रॉस पट्टीचा त्याची मापं, त्यानंतर लहान मुलींची मापं, त्याच्यानंतर खूप पानं यातली फाटली गेलेली आहेत, नाहीतर बघा इथं बाहीचा चार्ट आहे, खूप पानं फाटलेत.
आणि हे बघा, हे बघा, हे सगळे नोट्सच आहेत. हे जे लिहिलंय की नाही नोट्स आहे, कुठून कसं करायचं, कसं काय नाही करायचं. त्यानंतर मी धोती पॅन्ट शिवताना हे बघा, धोती पॅन्टच्या इथं डायग्राम आहेत. त्यानंतर हे धोती पॅन्टच्या डायग्राममध्ये ह्या साईडला 2 इंच, त्या साईडला आसन किती सोडायचं, खाली किती सोडायचं, कट किती वरून द्यायचा, हे सगळं मी इथं दिलेलं आहे. त्यानंतर ही मापच आहेत आणि ह्यामध्ये दुसरं आता काही नाही. पण आता लेटेस्ट मी जे फ्रॉक शिवायला घेतल्या होत्या, मला काय फ्रॉकचं मी कुणाला व्हिडिओ काही बघितलं नाही, मी डायरेक्ट डायग्राम काढली. हे बघा, इथं डायग्राम आहे ती 6 महिन्यापासून ते 1 वर्षाच्या मुलीची डायग्राम आहे. हे दोन, वरचा पार्ट एवढा, खालचा पार्ट एवढा. त्याच्यानंतर मग ही त्यांची माप आहेत. हे बघा, इथं 3 वर्षाच्या मुलीची डायग्राम आहे. त्यानंतर ही आहे 6 वर्षाच्या मुलीची डायग्राम. त्या ऑर्डर आहेत सगळ्या. आणि त्याच्यानंतर मग मी सुरुवात केली होती गुढीची. तर गुढीसाठी मी गुढीचं ती वही गच्च भरली होती, ते पानं शिल्लक नव्हती, तर गुढीसाठी मी ह्याच्यात स्टार्ट केलं आहे. हे बघा, इथं 7 वर्षाच्या मुलीची डायग्राम आणि माप आहेत. हे बघा, ही गुढीची साडी इथं, तर गुढीची साडी जी आहे ना मस्तानी शाही, ती कशी शिवायची जी डायग्राम पहिल्यांदा काढली, नोट्स काढल्यात. त्यानंतर 6 महिन्याच्या मुलीचा स्कर्ट आणि टॉप कसा शिवायचा त्याची डायग्राम आहे. त्यानंतर बघा, इथं स्कर्ट टॉपची लहान मुलींची तर वयानुसार म्हणजे 1 वर्ष, 2 वर्ष, 4 वर्ष, 5 वर्ष अशी माप किती घ्यायची त्याचं चार्ट आहे. हे दोन्ही त्याच्या स्कर्टचा एक आणि टॉपचा एक, असे दोन्ही चार्ट आहेत त्याचे. तर तुम्हाला एक गोष्ट तुम्हाला मी कळलं असेल की कुठलाही व्हिडिओ बघून तुम्हाला येऊ शकत नाही, तुम्हाला त्याच्या डायग्राम काढाव्या लागतील, नोट्स काढाव्या लागतील, अभ्यास करावा लागेल तरच तुम्हाला येईल. आणि मी सुद्धा आता मी शाळेत असताना, कॉलेज असताना सुद्धा मी खूप नोट्स वगैरे काढायचे, माझे नोट्स दुसरे वापरायचे, त्याच्यामुळे मला पहिल्यापासून नोट्स काढल्याशिवाय काय ते लक्षात राहत नाही. आणि अशाच ह्याच्यासुद्धा त्यातली भरपूर पानं फाटली गेलेली आहेत, नाहीतर मी तुम्हाला डिटेलमध्ये सगळं दाखवलं असतं. खूप फाटली पानं, कारण पहिला आता किती 3-3.5 वर्ष होत आली माझी मशीन मी घेतली होती त्याला. तर आता तुमचा हा प्रश्न क्लिअर झाला आहे की कोणताही व्हिडिओ बघितला म्हणून ते तुम्हाला येणार नाही, त्या रिलेटेड तुम्हाला नोट्स काढाव्या लागतील तरच तुम्हाला ते शिवता येईल प्रॉपर असं आहे. तर टोप्या वगैरे ह्याच्या तर मी काही नोट्स काढल्या नव्हत्या, कारण काही गोष्टी अशा आहेत ना, हेअर बेल्ट म्हणा, टोप्या म्हणा, दुसरं काहीही असू द्या, जे थोडंसं इझी आहे ते ना फक्त बघितलं तरी त्याची प्रोसिजर माझ्या लगेच डोक्यामध्ये तयार होते की ह्याला असं जोडावं लागेल, त्याला तसं करावं लागेल आपोआप. आता एखादी गोष्ट, आता हा ड्रेस बघितला तर आता हा ड्रेस आहे अम्ब्रेला, तर मला लगेच कळलं की ह्याचा घेर अम्ब्रेला कटमध्ये करायचा आहे वगैरे, असं लगेच प्रोसिजर आपल्या लक्षात येते ना, एक समोरचा ड्रेस बघितला, काही वस्तू बघितली तर. तर असं आहे. त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन की तुम्हालाही घरी बसून शिकायचं असेल कोणताही क्लास न करता, तर तुम्हाला नोट्स काढाव्या लागतील, डायग्राम काढाव्या लागतील, तरच तुम्हाला येईल. तर हे झालं शिलाईच्या कसं शिकले ह्याच्या रिलेटेड तुम्हाला डिटेल सांगितले. आता मी सांगते की मी ह्याच्यामध्ये कसं काय आले. तर मला कधी म्हणजे कधीच शिलाई काम करायचं नव्हतं, कधीही मी असं कधीही लहानपणापासूनच विचार नव्हता केला की मला शिलाई काम करायचं आहे वगैरे काय असं, म्हणजे एक हेच होतं की नाही जॉब करायचा, जॉब करायचा असंच मनामध्ये होतं. पण नंतर असं सिच्युएशनच अशा होत गेल्या. तर बघा, माझं असं म्हणजे कधीही नव्हतं की मला शिलाई काम करायचं आहे किंवा मला याची आवडही नव्हती, अजिबात नाही, आवडही नव्हती आणि काहीच नव्हतं. म्हणजे कारण कधी मशीन बघितली नव्हती, आम्ही कधीही कपडे शिवायला जातच नव्हतो. आमचा शाळेतच कपडे भेटायचे, त्याच्यानंतर कॉलेजचा जे युनिफॉर्म असायचे ते शिवायला माझे वडीलच जायचे आणि मापासाठी आपला घरचाच एखादा ड्रेस घेऊन जायचे असे. त्याच्यामुळे मशीन बघणं आणि माझा कधीही संबंध आलेला नव्हता. त्यामुळे मशीनविषयी मला अजिबात म्हणजे एक हे नव्हतं, अट्रॅक्शनही नव्हतं आणि आवडही नव्हती शिवायची. आणि मग झालं असं की इथं आल्यानंतर आम्ही थोडं मार्केटपासून दूर राहतो, त्याच्यामुळे इथं जवळपास कोणी शिलाई काम करणारं नसायचं. आणि मला कोणतीही कपडे, अगदी टी शर्ट घेतला तरी फिटिंग केल्याशिवाय तो बसतच नव्हता, एक्स्ट्रा स्मॉल घेतला तरी. आता माझी तब्येत थोडी बरी झाली, पण आधी खूप जास्त बारीक होती, त्याच्यामुळे मग काहीच बसत नव्हतं. मग मला इतका म्हणजे कंटाळा यायचा तो फिटिंग करायला जा, इकडं जा तिकडं. रुद्र पण लहान होता, आता तो 5 वर्षाचा आहे. ज्यावेळेस मशीन घेतली त्यावेळेस तो 2च वर्षाचा होता, 1.75 वर्षाचा असेल. आणि मग त्याला घेऊन असं कुठं जाणं मग होतच नव्हतं, पॉसिबलच होत नव्हतं. आणि मग मला लय इतका कंटाळा, जास्त जरी नाही तरी आपण 1-2 महिन्यातून तरी 1-2 ड्रेस घेतोच ना, मग ते सुद्धा फिटिंग करायचं मला खूप कंटाळा यायला लागला. मग असंच म्हटलं चला फिटिंग करायपुरती तर अशी छोटी मशीन घेऊया, म्हणून मग मी ही मशीन घेतली. पण ही तरी कोणी सहजासहजी घेऊन देणार नव्हतं, कारण की त्यावेळेस माझ्याकडे काय पैसे नव्हते. त्याच्यामुळे रडून रडून मला ही मशीन घ्यावी लागली. आणि ही मशीन माझ्या म्हणजे आयुष्यात आली ना, हा खरं तर मला वाटतं की माझ्यामध्ये जी कला होती, जी कला मला समजावी उमजावी ह्यासाठी ते देवानेच ही मशीन माझ्या आयुष्यात आणली. आणि मला माझ्यातली कला जाणवली की मला म्हणतात ना, आपल्यातली जी कला लपलेली असते ते आपल्याला कळत नाही, त्यासाठी काहीतरी कारण लागतं आणि ही मशीन त्यासाठी कारण ठरली. सुरुवातीला मी मशीन घेतली, पहिल्या दिवशी मी फक्त अनबॉक्सिंग केली, म्हणजे ऑनलाईनच घेतलेली आहे. मी फ्लिपकार्टवरून घेतली होती. उषाची मशीन आहे, 9,500ला. खूप रडावं लागलं त्याच्यासाठी, तेव्हा कुठेही भेटली, कारण खूप वैताग यायचा मला फिटिंगला जाव, ह्याहून जाऊन त्याहून जाऊन मला इतका वैताग यायचा. आणि त्याच्यामुळे मला साडीचे ड्रेस पण घालायची आवड होती पहिल्यापासून. मग मी असं साडी जुन्या शिवायला द्यायची आणि मग मला ते खूप जाणं येणं ते पैसे इतकं परवडायचंच नाही, कारण फिटिंग करायला फक्त 40 रुपये घेतात इथे. फिटिंगला फक्त मी 10च रुपये घेते घरी असल्यामुळे 40 रुपये घेतात. मला नकोच वाटायचं, मला वाटायचं ह्याला फिटिंग करायला 40 रुपये देण्यापेक्षा मी घरीच करेन ना, म्हणून मग ही मशीन घेतली. पहिल्या आठवडाभर मला काहीच मशीन चालवता येत नव्हती, कारण सुई कशी करायची, हे पाठीमागचं उचलायचं असतं आणि नंतर कपडा खाली घालायचा असतो, हे सुद्धा माहीत नव्हतं. मी कपडा तशीच मोरं टाकलायची, यायचंच नाही, सगळं नुसतं चुरगुळ चुरगुळ व्हायचं, सगळा धागा लूज सुटायचा, काहीच नव्हतं. आणि ज्या दिवशी मी ही मशीन रिटर्न करणार होती, कारण 8 दिवसाची पॉलिसी असते, तुम्ही 8 दिवसानंतर रिटर्न देऊ शकता. मग मी रिटर्न देणार होती त्या दिवशी माझी ते एक मैत्रीण राहते, ती आली. तिला थोडीफार नॉलेज होतं, त्यांच्या घरी मशीन होती, ती इथं नव्हती पण गावाकडे होती, तर तिला माहीत होतं. ती म्हणली माझं ड्रेस फिटिंग करायचा. मग ती फिटिंग करायला आली, मला काय येत नव्हतं. तिला म्हटली ये मी आज मशीन रिटर्न देणार आहे, तेवढेच तुझे ड्रेस तरी फिटिंग करून घे. मग ती आली आणि तिनं सुरुवात केली, तिनं 1-2 ड्रेस फिटिंग केला आणि मी लगेच लक्ष दिलं आणि बघितलं. मग मला कळलं की ते पाठीमागचं वर उचलायचं, नंतर कपडा खाली ठेवायचा, ते खाली ठेवायचं टेन्शन, मग सुई चालू होती मशीन, मला माहीतच नव्हतं. त्यानंतर मला ते कळलं आणि मग मी हे बुक आहे ना त्याच्यामध्ये सगळं दिलेलं असतं, या मशीनसोबत एक पुस्तक असतं आणि डेमो देणारे पण येतात, पण मी इतके कॉल करून पण मला डेमो देणारा तो माणूस आला नाही. त्याच्यामुळे मग मला ते मशीन पुस्तक आहे ना ते पुस्तक वाचावं लागलं सगळं, त्याच्या नोट्स काढाव्या लागल्या परत, कसं काय कोणती शिलाई, कारण ह्याच्यामध्ये भरपूर फीचर्स आहेत, पिको फॉल आहे, बटन, लूप, हुक सगळं ह्याच्यामध्ये बसतं ह्या मशीनमध्ये. पण ती घरगुतीसाठी चांगली आहे, असं जास्त बाहेरचं आपण नाही घेऊ शकत. मी बाहेरचंसुद्धा भरपूर घेतलं आहे, 6-6 तास काम केलं याच्यावरती. पण आता मला वाटतंय की त्याचाच परिणाम असा झाला की ही मशीन आता खराब झाली होती. मागच्या आठवड्यात आम्ही 500 रुपये भरून त्यातली जी स्प्रिंग असते ती गेली होती, ती भरून परत घेतली. त्याच्यामुळे घरगुतीसाठी ठीक आहे आणि बाहेरच्यांसाठी पण ठीक आहे, फक्त पिको फॉलसाठी. बाकी तुम्ही याच्यावरती जास्त काही करू नका, कारण मग ही मशीन खराब होते. तर मशीनविषयी मी नंतर तुम्हाला डिटेलमध्ये सांगेन दोन्ही मशीनविषयी. तर मग झालं असं, परत मग मी वाचलं आणि नंतर मला एक 15-20 दिवसात करेक्ट मशीन चालवायला यायला लागली. आणि 15-20 दिवसानंतर मग मी ब्लाऊज कसा शिवायचा, पहिल्यांदा तर सब सिम्पल मी फक्त कपड्यावरती 8 दिवस मी फक्त कपड्यावरती सरळ शिलाई, आडवी शिलाई, वाकडी तिकडी असली तसली शिलाई सगळ्या शिलाई टाकल्या. त्याच्यानंतर मग मी ब्लाऊज शिवायला घेतला आणि पहिला ब्लाऊज मी शिवला होता बिना अस्तरचा, तो मला इतका काही जमला नाही. दुसरा मी शिवला अस्तरवाला, पण स्लीवलेस ठेवला होता, तो बऱ्यापैकी छान जमला. नवरात्र होते तेव्हा आणि ज्या दिवशी शिवला होता त्याच दिवशी मी मग नवरात्रीमध्ये खाली घालून गेली होती, बऱ्यापैकी छान बसला. आणि त्याच्यानंतर मग मी असंच ब्लाऊज शिवू, हे शिवू, ते शिवू, अगदी 6 महिन्यामध्येच मला कस्टमर यायला लागले माझ्याकडे. कोणताही क्लास नाही, शिलाईचा संबंध नाही, तरी बायका यायला लागल्या, कारण इथं मशीनच नाही कोणापाशी आसपास, टेलरच नाहीत. मग त्यांना फिटिंग करायला खूप प्रॉब्लेम यायचा, काही पण असू दे. मग त्या म्हणायचं शिवायचं राहू दे पण फिटिंग तरी करून दे. मग सुरुवातीला मला फिटिंगचे इतके म्हणजे कुठं ते मॅक्सी खालनं फोल्ड कर, छोटी कर, मॅक्सीला फिटिंग कर, ड्रेसला फिटिंग कर, फाटलं तुटलं उसवलं त्याला शिलाई कर, याच्यामध्येच माझं पहिले एक 2-3 महिने गेले. त्याच्यानंतर मग एक वरच्या काकी त्या म्हणल्या माझा ब्लाऊज शिवून दे कटोरीचा. मग त्यांचा म्हटलं मला येत नाही, मग त्या म्हणल्या घेऊन तरी बघ. त्या थोडी तब्येत आहेत आणि ज्यावेळेस तब्येतीवाल्या बायका असतात ना त्यांचा खूप प्रॉब्लेम येतो. त्यांचा ब्लाऊज माझ्याकडून अगदी करेक्ट शिवला गेला. फक्त झाला असं की हे कटोरीचा टक्स असतो ना तो जरा असं म्हणजे व्यवस्थित आले नव्हते टक्स, एकदम असं खूप पट्टीच्या आसपास आले होते, जवळ इकडे यायला पाहिजे होते ते इकडं इकडं पूर्ण आले होते. एवढाच एक मिस्टेक झाली ती. पण त्यांचा ब्लाऊज पीस मार्केटला वाला होता, त्याच्यामुळे सेम पीस मी दुसरा आणला आणि त्यांना दुसरा ब्लाऊज शिवून दिला. त्याच्यानंतर मग त्यांचेच मी साधारणतः 7-8 ब्लाऊज शिवले आणि खूप प्रॅक्टिस झाले. त्याच्यानंतर शेजारी हे ते असे यायला लागले. एका वर्षामध्ये माझ्याकडे बऱ्यापैकी कस्टमर यायला लागले पहिल्या वर्षी. आणि मग एक वर्ष असंच निघून गेलं. त्याच्यानंतर मग असंच भरपूर कस्टमर यायला लागले. दुसऱ्या वर्षात भरपूर कस्टमर आले. शिलाईचे पैसेसुद्धा माझे अगदी लगेच वसूल झाले होते, मशीनचे पैसे. तर मग अशी मी ह्या फील्डमध्ये आले. खरं मला कधीही शिलाई मशीन शिकायचीही नव्हती, करायचीही नव्हती, इंटरेस्टही नव्हता, माहीतही नव्हतं. आणि त्याच्यानंतर मला याची इतकी आवड वाटू लागली, मशीन चालवा इतकं छान वाटायला लागलं की मला बाकीची कामं सोडून फक्त मशीनवरतीच बसावं असंच वाटायला लागलं. आणि मग मी ते सुरूच ठेवलं, कंटिन्यू सुरू ठेवलं. काही ना काही करत राहायची, काही ना काही, काहीतरी वेगवेगळ्या आयडिया लाव, काही शिलाईचं काम नसलं तरी वेगळं काहीतरी करत बस, कुठे पिशवीचंच कवर कर, कुठे ह्या कर त्या कर, असं करत गेले. आणि त्याच्यानंतर मग मला ते परफेक्ट जमायला लागलं ना. आता जवळजवळ 3-3.5 वर्ष झालं. 2022ला घेतली होती मी, ऑगस्ट 2022, 22, 23, 24, 25, तर 3 नाही 2.5 2.75 वर्ष झाली आहेत. आणि मग एवढ्यामध्ये माझी इतकी प्रॅक्टिस बसली. पहिल्यांदा फिनिशिंग खूप बिघडायचं, तरी बायका द्यायच्या शिवायला. पहिले जर जुने व्हिडिओ बघितले ना तुम्हाला कळेल, खूप फिनिशिंग बिघडायचं, तरी पण बायका द्यायच्या शिवायला, म्हणायच्या चालतंय थोडंफार, एवढं कोण बघतंय असं म्हणायच्या आणि मग द्यायच्या. आणि मग त्याच्यानंतर जुने व्हिडिओ बघा. आणि त्याच्यानंतर मग हात बसत गेला, सवय होत गेली आणि आता बऱ्यापैकी चांगलं फिनिशिंग येतं. असं म्हणणार नाही की परफेक्ट, पण बऱ्यापैकी चांगलं येतं. आता जस्ट एक ब्लाऊज शिवला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हे बघा, याचा बॅकनेक हा असा राहणार आहे. खूप ट्रेंडमध्ये आता नवीन आहे हा, जास्त कोणाकडे मी तर बघितला नाही. हे बघा, असा बॅकनेक आहे, ह्याचा पॅच लागलेला आहे आणि त्यासोबत ह्याची स्लीव्ज मी ह्याशी दिलेली आहे, अशी राहणार आहे याची स्लीव्ज. हे बघा, अजून इथे एक छोटं बटन लावायचं आहे आणि पुढे मी प्रिन्सेस दिलेला आहे. बघा, पुढे प्रिन्सेस कट आहे आणि पूर्ण पुढच्या गळ्याला पण आरीवर्क केल्यासारखा इथं लेस दिलेला आहे. खूप सुंदर असा हा ब्लाऊज तयार झाला आहे आणि ह्याचं सुद्धा तुम्ही बघू शकता, तुम्हाला मी दाखवते अजून ओपन करून. अजून याला हुक नाही लावले त्याच्यामुळे, आणि पॅच पण आता चिटकवलाय. हे बघा, असं राहणार आहे पाठीमागचा पॅच. खूप सुंदर दिसतो हा असा, ज्यावेळेस पाठीमाग असा दबून बसतो ना त्यावेळेस. आणि आहे फ्रंट. तर मस्त असा ब्लाऊज तयार झाला आणि तुम्हीच बघू शकता बऱ्यापैकी चांगलं फिनिशिंग झालेलं आहे. आता छान फिनिशिंग येतं. ह्या हुकाच्या पट्ट्या म्हणा, लूपची पट्टी म्हणा, सगळ्या अगदी छान लावता येतात, काहीच एवढा प्रॉब्लेम येत नाही. तर आणि ड्रेस तर तुम्ही बघितलं अगदी परफेक्ट येतात. आता ही गुढीची साडी आहे ती सुद्धा तुम्हाला दाखवते. खूप छान अशी रेडी झालेली आहे, डबल लेअरवाले आहे ही. हे बघा, सुंदर अशी गुढीची साडी आहे. तर मग अशीच मी ह्याच्यामध्ये आले आणि शिकत गेले, शिकले. आणि ही सुद्धा साडी तुम्हाला दाखवते. ही वाली झिगझॅग हे जे आहे शाही मस्तानी सेम आहे, त्यातलीच आहे शाही मस्तानी. तर हे बघा, असं मग मला बाकीचे आता ह्या गुढीची साडीची सुद्धा मी व्हिडिओ बघितला नाही, हे मनानेच येतं, कारण डबल लेअर आपल्याला कळतं ना कसं शिवायचा लगेचच, त्याच्यामुळे मग. तर ही होती माझी शिलाईची जर्नी, मी कशी आले याच्यामध्ये, कशी शिकले आणि नंतर मला आवड निर्माण झाली आणि माझ्यातली कला मला समजली. कारण बरेच जण आहे क्लास करून फक्त एखादी गोष्ट शिवता येते, मला क्लास न करता ऑल सगळं शिवता येतं. मला शिवता येत नाही असं काही नाही, कोणताही ड्रेस तुम्ही सांगा मला शिवायला, मी तसा शिवून रेडी करते. फक्त कसं आहे, समोरच्याने तेवढे पैसे दिले पाहिजे. आता माझं जे कसं आहे, परवडलं पण पाहिजे. आता कोणी कोणी मला मॅटर्निटीचं विचारलं, तर मॅटर्निटी गाऊन शिवायचं म्हणलं की 2000 रुपये तरी द्यायला पाहिजे समोरच्यानं, कारण त्याच्यामध्ये किती नेटचा घेरा असतो, खालनं फ्रील जवळजवळ 30 मीटर नेट लागतं त्या ड्रेसला. तर मग असं असतं, त्यामुळे जसे पैसे येतील तसं आपण काम करत राहतो. आणि माहीत नाही तुम्हाला याच्यातून काही आवडलं काही नाही आवडलं, मी माझी जर्नी तुमच्यासोबत शेअर केली आणि ती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि अजूनही तुमचे काही प्रश्न असतील तेही विचारा, मी त्याच्यावरती सुद्धा लवकरच व्हिडिओ घेऊन येईल क्वेश्चन आन्सरचा, तुमचे काही प्रश्न असतील तर. तर चला आता आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. कसा वाटला कमेंटमध्ये सांगा ना, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.